मला ना घरका न घाटका करण्याचा प्रयत्न सुरू, मोदी यांच्यासमोर नरहरी झिरवळ यांचा कुणावर मोठा आरोप. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी लोकसभा मतदारसंघात सभा पार पडली. दिंडोरीच्या भाजपच्या उमेदवार भारती पवार यांच्या प्रचाराच्या निमित्ताने नरहरी झिरवळ यांची सभा पार पडली आणि या सभेत उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते नरहरी झिरवळ यांनी भाषण केलं. यावेळी झिरवळ यांनी मोठा खुलासा केला. नरहरी झिरवळ यांच्याबाबत नुकतंच वेगळ्या चर्चांना उधाण आलं होतं. विरोधी पक्षांच्या प्रचार सभेत नरहरी झिरवळ दिसल्याने ते माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्यासोबत जातील अशा चर्चा सुरू होत्या. अखेर नरहरी झिरवळ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमोर सविस्तर याबाबतचा खुलासा केला. पहिले मी माझा खुलासा करतो, या मंडळींनी माझं कसं केलंय. माझे असे काही जोडीदार आहेत की याला ना घर का ना घाटका असं करायचा प्रयत्न सुरू आहे, पण मी तसा आज राजकारणात आहे तसं काही नाही. कैलासवासी हरिभाऊ महाले, सीताराम भोईर असतील, ZM Kanole साहेब असतील, कधी हरिश्चंद्र साहेबांच्या सोबत किंवा विरोधात असेल, असं करत करत मी इथपर्यंत आलो आहे. आता मी येताना मला काय वाटलं होतं, प्रोटोकॉलप्रमाणे यादी असेल, पंतप्रधान आहेत, आपण आपल्या माणसाचा आदर सन्मान करायचा असतो, असं नरहरी झिरवळ यांनी म्हटलेलं आहे.
पण पत्रकार मित्र काय माझ्या मागे लागले तर मला काही माहित नाही. खुर्चीवर नाव आहे म्हणजे तुमच्या मनात येणार नाही, कारण ताईंनीच सांगितलं का त्यांना तिकडं आवडल, मला आवडतं. पण पत्रकार मित्रांनी काय कसं पाहिलं लगेच येऊन तुम्ही काय नाराज आहेत काय? अरे बाबा, मी नाराज कसा? परवा मी एका धार्मिक कार्यक्रमाला गेलो साहेब. धार्मिक कार्यक्रमाला टायमिंग मध्ये थोडंसं मागं पुढं झालं. त्यांची प्रचार सभा होती समोरच्यांची, हे मला माहित नव्हतं. 10-12 दिवस अगोदरच अक्षय तृतीयाचा दिवस म्हणून त्या धार्मिक पूजेला मला बोलवलं होतं. आता मला बरेच वेळा असंही वाटतं, पूजेला गेलं, धार्मिक पूजा म्हणजे पूजा करायची, प्रसाद घ्यायचं, निघायचं. पण मी तसा नाही, मी महाप्रसाद घेतल्याशिवाय निघत नसतो. मी गेलो तर त्यांची सभा शेवटाला होती. मी उभा राहिलो मंडपाच्या बाहेर. आता शेटे साहेबांसारखी सगळी माझे गुरुवर्य, पण ते त्या बाजूला आहेत आणि मी ह्या बाजूला आहे, म्हणून ते हसायचे. ते म्हणायचे या मंडपात, या मंडपात. म्हणजे शेटे साहेब नाही बोलले, कार्यकर्ते. मी सांगितलं तुमचं आटपून जाऊ द्या, मी पूजेला आलोय. आणि त्यांनी बरोबर एकच केलं होतं, त्या पूजेच्या मांडवातच त्यांची सभा घेऊन टाकली.
आणि गेल्यानंतर आम्ही जवळ आल्यानंतर लगेच फोटो काढला आणि दिवसभराचं हे सगळे फडणवीस साहेबांसहित, बावनकुळे साहेबांसहित सगळ्यांचे अगदी फोनवर फोन, अजितदादांचा फोन, तटकरे साहेबांचा फोन, महाराष्ट्रातली वेगवेगळी मंडळी जी मोदी साहेबांवर, फडणवीस साहेबांवर, मुख्यमंत्री साहेबांवर, अजितदादांवर जी प्रेम करते ती मंडळींचे सगळ्यांचे फोन, तुझं असं का झालं काय? मग मी सांगितलं, अरे आपल्या उमेदवार भारतीताई आहेत, त्यांना नाहीये वेळ, कारण मी एक वेळा उमेदवारी करून पाहिलेली आहे, हारलोय मी तेव्हा चव्हाण साहेबांच्या समोर, पण उमेदवार काय असतो हे मी म्हणजे अनुभवलंय. आणि म्हणून भारतीताईंनी म्हणण्यापेक्षा त्यांच्या बरोबरच्या कार्यकर्त्यांनी राजकारणात निवड काम किंवा धोरण, नेता याच्याबरोबर पॉलिसी सुद्धा असली पाहिजे का जी परवा त्यांनी केली ती आपल्याला नाही ना जमली. आम्ही 11:30 11:45 वाजेपर्यंत भारतीताई आणि मी बरोबर होतो, आपले उमेदवार घसा खरडून खरडून बोललो. आणि असं काय मला 4 तासात असं येड्यासारखं झालं का दुसऱ्या दिवशी मी दुसऱ्या मंडपात जाऊ शकतो? त्याच्यावर आपला विश्वास बसावा हेच मला नवल वाटतं, कारण मी एखादी गोष्ट हो म्हणलो तर परत माघारी जात नाही.
Bureau report, SBN Marathi, Nashik.